आणि सरकार म्हणते देवासाठी करालोय, काय सांगणार?
आमची शेती जाणार आहे म्हटल्यानंतर आम्हाला देवधर्म घेऊन काय करायचं? पहिला शेती महत्वाची.
शेतीवर आमचा अवलंबून आहे.
रडू नकोसा, ही लढायची वेळ आहे, ही लढायची वेळ आहे, काय सांगा?
हो, आज अशी परिस्थिती आहे की आमच्या मुलांना मुली कोण देईन झाल्यात आणि हाही शेती काढून घेतला तर पुढं काय होणार आहे याचा विचार करायला पाहिजे नाही सरकारनं पण.
सरकार विचार करायला पाहिजे. शेती शक्ती शक्ती महापीठ रद्द झालाच पाहिजे. आमची हीच विनंती आहे सरकार.
तुमची किती
जाणारी शेती सांगा.
शेती अर्धा एकर आहे शेती.
आणि ती शक्तीपीठात जाते. बरं, तुमच्या उत्पन्नाचा सोर्स काय? कुटुंब कशा गुजराण करते?
शेतीवरच.
दुसरं काय नाही?
नाही.
आणि ती सगळे शक्तीपीठला जाणार आहे. आणि हे सांगून पण तुमचं सरकार ऐकत नाही. आता सगळे शेतकरी एकत्र येऊन ह्याच्यावर काय पर्याय काढणार आहे काय तुम्ही?
आम्ही आंदोलन करणार, आम्ही शक्तीपीठ रद्द करणार.
कोणत्याही परिस्थितीत आम्ही हा शक्तीपीठ होऊ देणार नाही.
शेतकऱ्यांवर फक्त आंदोलन एकच
पुढे पुढे पुढे.
वारकरी संप्रदाय आहे, एक एक महिनाभर आता चालत चाललेत. ह्याच्या पूर्वी देखील तो चालत चालता. शक्तीपीठ पाहिजे होतं काय? शक्तीपीठ नसताना देखील तो चालत जातोय. का तुम्ही गोंडस नाव शक्तीपीठचं देतासा आणि शेतकऱ्याच्या जमिनी काढून घेते त्याच्या भावनाशी खेळायला? आज जर शक्तीपीठ मार्ग सरकार रद्द करत नसेल, शेतकरी हा जेवढा ज्या पद्धतीने हा जगाचा पोशिंदा आहे, तो राजा आहे आणि राजाप्रमाणे सा ज्यावेळी त्याच्या अस्तित्वाच्या लढाई येईल त्यावेळी तो रस्त्यावर उतरला आणि त्या पद्धतीने त्यानं हातात दांडके घेतल्याशिवाय देखील राहणार नाही.
शक्तीपीठ महामार्ग देवधर्मासाठी करतोय असं सरकार म्हणतंय, मात्र ह्यो महामार्ग गोव्याला जाणार आहे.
गोव्याला कशाला जाणार आहे? गोव्याला कशाला जाणार आहे? आज टोटल जंगल एक सांग, आपला कोल्हापूर जिल्हा पश्चिम भाग जो आहे हा आजरा चंदगड म्हणजे इथून हा गोव्याला जातो. एवढं जंगल आपल्या इथं शिल्लक राहते. आज हा शक्तीपीठ झाला तर तेवढा हा पट्टा त्यांनी पूर्णपणे संपवणार तिथला आणि पूर्णपणे सगळ्यासनी उघड्यावर पडणार. हे ज्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी भूसंपादन ज्या करायला लागलेत कसं आहे. आणि गोव्याला कुठली देवी आहे मुळात? गो गोवाला कुठ गोव्याला जाणारा का वर्ग हा कुठला पद्धतीचा आहे? तरुण वर्गाला जाऊन तिथं नशेला जाऊन बर्बाद करण्याचं काम, हा एवढंच शक्तीपीठला यांनी फक्त गोंडस नाव देऊन एवढंच करणार.
विरोध आहे, मात्र सरकार शक्तीपीठ करणारच म्हणतंय, काय सांगणार?
आम्हाला गरजच नाही.
या ठिकाणी सुजलाम सुफलाम केली, तीच नष्ट करण्याचा घाट या निमित्तानं बांधला जातो.
त्याच्यामुळे आम्ही करू देणार नाही. आमची लहान मुलं आहेत, आम्ही त्याच्यावर शेतीवरच सगळी हे केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला गरज नाही त्याची.
मी एवढंच या ठिकाणी सांगेन की या जिल्ह्याला तसेच बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना जो रस्ता नकोय आणि हा रस्ता या ठिकाणी सीएम साहेबांचं जर वाक्य ऐकलं तर ते करणारच या भूमिकेत आहेत.
आणि आम्ही किती बी त्यांनी पर्याय दिला, आम्हाला पैसे दिलं, काय दिलं तरी आम्हाला नको आहे. अजून सुद्धा मोठ्या आंदोलनामध्ये उद उतरायला सांगितलं तरी सुद्धा आमची तयारी आहे आणि आम्ही सगळी मुलं बाळं घेऊन सुद्धा यायला तयार आहे आम्ही, खरं आम्हाला त्याची गरज नाही.
आणि आम्ही मात्र या जिल्ह्यातले तमाम शेतकरी, त्याचबरोबर पूरग्रस्त बाधित गावातले सर्व शेतकरी हा रस्ता उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही आणि हे करण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत, एवढंच या ठिकाणी सांगतो.
ते त्यांना माहिती आता, कारण त्यांनी आम्हाला सांगताना एक सांगितलं आणि केलं एक, त्याच्यामुळे आम्हाला त्यांचा आता विरोध आहे. आम्ही विरोध करणार ह्या गोष्टीला.
तुमचा विरोध आहे, मात्र सरकारनं आता प- निधीची तरतूद केली आहे, करणारच म्हणते सरकार.
खरं आम्हाला निधी घेऊन काय करायचं आहे? आम्हाला आता आमच्या घरात आम दोघं पण आम्ही मिळवतो नाही, आम्ही शेतीवरच हे करतोय, आमची मुलं पण शेतीवरच सगळं सुट्टी असेल त्या दिवशी आम्ही मुलासनी सुद्धा घेऊन जातोय, त्याच्यामुळे आम्हाला गरज नाही आहे साहेब.
यानंतर कॉम्रेड रघुनाथ कांबळे. आदर्श विचारपीठ विचारपीठ विचारपीठावरील सर्व मान्यवर
तुम्ही किती बी पैसा दिला तर आम्हाला त्याचा काय उपयोग होणार
तुम्ही
बंधू आणि भगिनीनो,
नाही.
निवडून दिलेल्या नेत्यांनी तुम्हाला रद्द करणार म्हणून सांगितलं,
खरं तर हा जो काही आपल्याला आज या ठिकाणी महामार्ग रोको करण्याची पाळी
आम्हाला खरं नेत्यांनी असं सांगितलंच नाही, पहिला एक सांगितलं आणि आता एक सांगितलंय, त्याच्यामुळे आम्हाला विरोध आहे आमचा.
मग आता त्या नेत्यांनी जाब विचारणार आहे का काय तुम्ही?
ज्या सरकारने आणलेली आहे त्या सरकारचा प्रथमतः मी जाहीर निषेध करतो.
विचारणार की आम्ही, कारण ह्यात एकाही नेत्याची जा जमीन जात नाही,
कारण जे काही
हा
सगळी हे शेतकऱ्यांची जाते.
मागणीच केली नव्हती ते द्यायला हे उठलेले आहेत.
मग ह्यात आता कुठला नेता कोण आलेला नाही आमच्या बाजूनं.
खरं तर आपल्याला माहिती आहे या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि त्यातल्या त्या सांगली कोल्हापूर या भागामध्ये पुराची परिस्थिती काय आहे ही माहिती असताना सुद्धा जर हे
ह्याच्या आधी निवडणुकीच्या वेळेला सगळे नेते येतात, पण आता कोणीही नाही, आमच्या गावातली सुद्धा कोणी नाही नेतं, त्याच्यामुळे आम्हाला आता कुठल्या नेत्यांची सुद्धा गरज नाही.
मावशी, काय सांगणार तुम्ही निवड?
सरकार आपल्यावर अशा पद्धतीचा हा महामार्ग
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.